लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक मार्चच्या भागामध्ये कला हातामध्ये ते सगळे दागिने घेऊन पाहत असते आणि त्या दागिन्यांमुळे झालेला संगीताचा सगळा अपमान तिच्या डोळ्यासमोर येतो आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. कला विचार करते, आई तू खूप चुकीचं वागलीस गं, म्हणजे आपलं घर या सगळ्यासाठी तू गहाण ठेवलंस. मला कळत नाही आहे आता हे पैसे जोडून तू आपलं घर कसं काय सोडवणार. आणि मला याचं जास्त दुःख वाटतं की या सगळ्यामध्ये मी तुला खरंच काही मदतच करू शकत नाही. आई मला माफ कर, मी तुला काहीच मदत करू शकत नाही, पण मला देवी आईवरती विश्वास आहे, अंबाबाई आपली काहीतरी मदत करेल आपलं घर सोडवण्यासाठी. असं म्हणत कला आता इकडे आपल्या स्वाभिमानीपणाचा आता पुन्हा एकदा झलक दाखवणार असते आणि ते सगळे दागिने ज्याच्यामुळे संगीताचा अपमान झालाय ते दागिने घेऊन आबांकडे निघते आणि ते विचार करते, आई या दागिन्यांमुळे तुझा स्वाभिमान दुखावला गेलाय ना, ते दागिने मी कधीच घालणार नाही. असं म्हणत कला ते दागिन्यांचं भरलेलं ताट घेऊन आबांच्या दिशेने यायला निघते. तोपर्यंत काजू इकडे तिच्या मित्रांसोबत कट्ट्यावरती बसलेली असते. मित्र सांगतात, काय काजूभाई असं तोंड पाडून काय बसतोस, चल आपण मस्तपैकी मिसळ टाकूया. यावरती काजू म्हणते, काय तू खाण्यापिण्याच्या गोष्टी करतोस आणि मिसळ टाकणार नाही, आता आपण मिसळ विकणार, आपल्या बाबांची मिसळची गाडी आपण चालवणार. असं म्हणत असतानाच इकडे आता कारमधून सोहम येतो. त्यावेळेला इकडे दुसरा मित्र सांगत असतो, तू कसलं टेन्शन घेतेस काजूभाई, आपली कलाताई तर चांदेकरांची मोठी सून झाली, दी चांदेकर. तितक्यात काजूचं लक्ष समोर जातं आणि ती म्हणते, ते बघ चांदेकरांचं शेंडेफळ आलं. तितक्यात सोहम सांगतो, आज न कलाताईचा गोंधळ आहे गोंधळ, आमच्या घरी गोंधळ आहे. यावरती काजू म्हणते, आता पुन्हा गोंधळ, तुमच्या घरी पुन्हा कसला गोंधळ झाला? त्यावरती सोहम म्हणतो, अगं तसा गोंधळ नाही, गोंधळ आहे गोंधळ लग्नाचा. काजू म्हणते, लग्नाचा गोंधळ झाला ना लग्नात गोंधळ, आता कसला गोंधळ? असं मोठ्या मोठ्याने काजू ओरडत असते. मग सोहम खाली उतरतो आणि म्हणतो, अगं किती मोठ्याने ओरडतेस पब्लिक प्लेसमध्ये. काजू म्हणते, आपण असाच बोलतो, लहान बोलण्याचं हे सगळं तुझ्याकडे दिलंय ना, हळूहळू बोलण्याचं कॉन्ट्रॅक्ट सगळं तुझ्याकडे दिलंय. यावरती आता मात्र सोहम म्हणतो, अगं तसं नाही आहे, लग्नाच्या नंतर घालतात ना पूजा गोंधळ, तसा गोंधळ आहे, म्हणजे तुम्ही लोक येऊ शकत नाही गोंधळाला, पण तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगितलं. यावरती काजू म्हणते, भावा काय न्यूज दिलीस. सोहम म्हणतो, भावा काय भावा? त्यावरती काजू म्हणते, अरे तसं भावा नाही, आपण सगळ्यांनाच भावा म्हणतो. सोहम म्हणतो, भावा नाही, भावा नको बोलूस. यावरती काजू म्हणते, ठीक आहे मित्रा. मग सोहम म्हणतो, हां मग मैत्रिणी चल बरं, आम्हाला गोंधळाची तयारी करायची आहे. असं म्हणत सोहम तिकडून निघून जातो. त्यावेळेला सगळे मित्र काजूला चिवडा चिडवायला लागतात, काय मैत्रिणी काय मैत्रिणी. काजू म्हणते, गप्प बसा रे तुम्ही.
इकडे आता कला दागिन्याने भरलेलं ताट घेऊन आबांच्या इथे येते. आबांना म्हणते, आबा तुम्ही मला हे दागिने गोंधळासाठी दिलेत. आबा म्हणतात, हो चांदेकरांची सून तू शोभली पाहिजेस ना, हे दागिने घालून आजच्या दिवसाला तयार हो. म्हणजे हे बघ, मला माहिती आहे तुला हे दागिने नाही घालायचे आहेत, पण फक्त आजचा दिवस, आजचा दिवस तू हे दागिने घालून तयार हो, त्यानंतर नाही घातलेस तरी चालतील. यावरती कला म्हणते, आबा मी कशी दिसते यापेक्षा मी कशी आहे हे महत्त्वाचं नाही का? सरोज म्हणते, एक तर तू चांदेकरांच्या घराला शोभत नाहीस आणि त्यामुळे जरा चार दागिने घाल, नाही तर लोकं काय म्हणतील, आम्ही आमच्या सुनेला लंकेची पार्वती करून ठेवले. यावरती कला सांगते, माझ्या दागिने घालण्यामुळे मी चांदेकरांची सून शोभणार नाही, तर माझ्या वागणुकीने, माझ्या आपुलकीने, माझ्या स्वभावाने मी शोभणार आहे. यावरती आता मात्र चिडलेली सरोज म्हणते, हिला घालायचे दागिने तर घालू दे. यावरती आबा म्हणतात, हे बघ बाळा. कला सांगते, आबा मी चांदेकरांची सून शोभेन असंच घालेन, असेच तयार होईन, तुम्ही कोणती चिंता करू नका, पण ज्या दागिन्यांच्यामुळे माझ्या आईचा अपमान झालाय ते दागिने मी नाही घालू शकत. आबा म्हणतात, ठीक आहे बाळा. नंतर कला दागिने ठेवून स्टोअर रूममध्ये जायला निघते. तितक्यात तिला रस्त्यात अद्वैत दिसतो. अद्वैत म्हणतो, किती ॲटिट्यूड आहे. कला सांगते, ॲटिट्यूड नाही, याला आत्मसन्मान म्हणतात, पण तुला काय कळणार. तोपर्यंत इकडे आता नैना सारखे मेसेज करत असते राहुलला, कधी भेटायचं, कधी लग्न करायचं, सतत मेसेज चालू असतात. राहुल मात्र मेसेजसुद्धा नीट रीड करत नसतो, त्याला रिप्लाय देत नसतो. ती सारखे सारखे मेसेज करत असते, पण राहुल तिला इग्नोर करतो. कला विचार करते, हा मला इग्नोर करतोय. नैनाला खूप राग आलेला असतो. तोपर्यंत तिकडे काजू येते. काजू येते आणि आपल्याकडे एक भारी न्यूज आहे, म्हणजे कलाताईच्या घरी गोंधळ आहे. संगीता म्हणते, गोंधळ? आता कसला गोंधळ? काजू म्हणते, तसं नाही, लग्नानंतर घालतात ना गोंधळ तसा. यावरती संगीता म्हणते, काय म्हणजे रडत खडत का होईना माझ्या कलेला चांदेकरांच्या सुनेचा मान, पूजेचा मान सगळं मिळणार आहे. खरंच देवी आईची कृपा. आणि काजू खरं बोलतेस ना तू? काजू म्हणते, शंभर टक्के खरं, तो चांदेकरांचा सोहम असं म्हणत ती हात दाखवते. त्यावेळेला संगीता म्हणते, अगं सोहम तुझ्यापेक्षा उंच आहे तो सोहम. यावरती आता काजू सांगते, हो हो, तो सोहमने मला सगळं सांगितलंय. संगीता विचार करते, माझ्या कलाचा इतका मोठा सोहळा आहे आणि मी जाणार नाही असं कसं होईल? माझ्या कलाच्या या सोहळ्याला मला काहीही करून जायलाच पाहिजे असं म्हणत आता मात्र इकडे संगीता विचार करते, मी लपून छपून का होईना पण कलाला पाहायला जाणार. नैना विचार करते, हीच ती वेळ आहे, याच वेळेचा फायदा करून मला न राहुलला गाठायला पाहिजे. या वेळेला तो कसा नकार देतो, टाळाटाळ करतो तेच मी बघते. तोपर्यंत रजनी आता इकडे सगळ्या नोकरांना इन्स्ट्रक्शन देत असते की तुम्ही सगळ्यांनी काय काय करायचं आणि या गोंधळ आणि पूजेला सगळी तयारी जय्यत झाली पाहिजे. सरोजला हे काही पटत नाही. सरोज म्हणते, रजनी तुला ती मुलगी सून म्हणून मान्य आहे का?
तू का बरं इतके सगळ्याची धावून धावून तयारी करते आहेस, मला हे पटत नाही आहे. रजनीला आता आबांनी सांगितलेले इन्स्ट्रक्शन फक्त ती फॉलो करत असते, एवढंच बोलायचं असतं. तितक्यात तिथे श्रीकांत येतो आणि रोहिणी म्हणते सरोज वहिनीला सगळं आपल्या मनाप्रमाणेच झालं पाहिजे. रजनी म्हणते नाही हं, सरोज वहिनीने कधी माझ्यावरती जबरदस्ती नाही केली, नेहमी मला लहान बहिणीप्रमाणे समजावलं. तितक्यात श्रीकांत येतो, रजनी मला कॉफी पाहिजे. रजनी म्हणते थोड्या वेळाने देते ना. श्रीकांत म्हणतो तुला कळत नाही का, हातातलं काम बाजूला ठेव आणि आत्ताच्या आत्ता मला कॉफी दे. असं म्हणत श्रीकांत आता रजनीवरती चिडतो. तिला रागारागात कॉफी आपल्या रूममध्ये ताबडतोब आणायला सांगतो. रजनीला कळतं काहीतरी चुकलंय, काहीतरी बिनसलंय म्हणून हे एवढे चिडलेत. कलाला सुद्धा हे समजतं. रजनी कॉफी घेऊन येते आणि तुम्ही मलाच कॉफी घेऊन बोलवलं म्हणजे काहीतरी तुम्हाला बोलायचं आहे नक्कीच. यावरती श्रीकांत म्हणतो तुला कळत नाहीये का, वहिनीला हे लग्न मान्य नाहीये, लग्नाच्या कोणत्याही याच्यात ती सहभाग घेत नाही आणि तू का उत्साहाने सहभाग घेतेस, काय तुला प्रॉब्लेम आहे? रजनी म्हणते वहिनींच्या विरोधात जाणं हा माझा हेतू नाही आहे, मी फक्त मोठ्यांनी दिलेला आज्ञा पाळते. तुम्हाला माहिती आहे ना मी आबांचा शब्द कधी खाली पडू देत नाही, मी आबांनी सांगितलेलंच करते. श्रीकांत म्हणतो हो, पण ज्यांच्या मुलीचं लग्न आहे किंवा ज्यांच्या मुलाचं लग्न आहे त्यांना हे मान्य नसेल तर तू पुढे पुढे केलेलं मला चालणार नाही. असं म्हणत श्रीकांत आता रजनीला स्ट्रिक्ट वॉर्निंग देत. तोपर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये एक्स्ट्राची कामासाठी माणसं बोलवली असतात, कारण खूप सारी सफाई, स्टाफ हे सगळं होतं हवं असतं, म्हणून खूप सारी एक्स्ट्राची माणसं नोकर म्हणून बोलवल्यावरती तिकडे आता सफाई कामगार म्हणून संगीता येते. तर आता रिसेप्शनचं काम करण्यासाठी तिकडे आता नैना आलेली असते. दोघीही वेश पलटून मास्क वगैरे लावून आता येतात आणि दोघींची पण तिथे एंट्री होते. दोघीजणी आपापल्या कामानिमित्त आलेले असतात. इकडे आबा तयार होतात, गोंधळी येतात. आता सगळे गुरुजी, पाहुणे, पै पाहुणे सगळे यायला सुरुवात होते. आबा सगळ्यांचं जंगी स्वागत करत असतात. रजनी पण तेवढ्याच हिरिरीने सहभाग घेत असते. तोपर्यंत संगीता सफाई कामगार बनून सगळीकडे लक्ष ठेवत असते. अखेर गोंधळी मंडळी येतात आणि आता सगळे पही पाहुणे हा सगळा सोहळा बघायला आलेले असतात. तितक्यात अद्वैत येतो. त्यावरती रोहिणी म्हणते वहिनी आपला अद्वैत किती राजबिंडा दिसतोय ना, खरंच म्हणजे इतका सुंदर दिसतोय, पण काय उपयोग आहे, त्या मुलीमुळे सगळा आपला मूड गेला ना. म्हणजे अद्वैतला तर या गोंधळ पूजे याला काही इंटरेस्टच नाही आहे असं म्हणत रोहिणी पहिलं वाक्य चांगलं बोलून दुसऱ्या वाक्याला टोमणा मारते. तोपर्यंत सरोज चिडलेली असते, पण चार लोकांमध्ये आता काय बोलायचं म्हणून गप्प बसते. तोपर्यंत गोंधळी म्हणतात हे काय, तुम्ही एकटे कसे काय आलात, लग्नानंतर आपल्या बायकोला जोडीला घेऊन यायचं असतं. यावरती आबा म्हणतात काय रे अद्वैता, कुठे आहे कला? अद्वैत म्हणतो आपल्या रूममध्ये तयार होत असेल. सरोज आणि सगळेच जण हे आता पाहत असतात. त्यावेळेला गोंधळी म्हणतात असं नाही हं करायचं, यापुढे कधीही तुम्ही एकत्र एकटे बाहेर यायचं नाही, जोडीनेच यायचं, लग्न झालंय ना तुमचं.
यावरती आता आलेले पै पाहुणे चर्चा करायला लागतात. म्हणजे आता ह्यांची सून काय बाहेर येणारच नाही की काय? एका बहिणीने लग्नातून पळून गेली आणि दुसरीला आता काय लग्न झाल्यानंतर पळून जायचे डोहाळे लागलेत की काय, अशी उलटसुलट चर्चेला उधाण येतं. अद्वैत मात्र हे सगळं पाहत असतो. लोक चर्चा करत असतात, संगीता ऐकत असते आणि तिला आपल्या कलेचा चेहरा पाहायचा असतो. सगळ्यांची उलटसुलट चर्चा चालू असते. चांदेकरांना थोडी ऑकवर्ड सिच्युएशन होते. तोपर्यंत कलाला बोलवण्यासाठी झालं. कला येते, कला बाहेर येते आणि छानपैकी विधी चालू होतात. गोंधळी आता छानपैकी दिवटीचा खेळ करतात. आबा स्वतः दिवटी घेऊन नाचत असतात, सोहम नाचत असतो, सगळेच जण ड्युटीचा खेळ खेळतात. इकडे आता पूजा, गोंधळ, सागरसंगीत संपन्न होतं. संगीता आपल्या मुलीचा हा सोहळा डोळे भरून पाहत असते. तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मग आता सगळं संपन्न झाल्यावरती गोंधळी सांगतात, तुम्ही आता याभोवती फेरे घालायचे आहे, पण हे फेरे असेच नाही हं घालायचे. अद्वैतराव, तुम्ही तुमच्या बायकोला उचलून घेऊन फेरा मारायचा आहे. अखेर अद्वैतचा नाईलाज होतो. तो सगळ्यांच्या समोर कलाला उचलून घेतो आणि त्याभोवती फेरा मारतो. सगळेजण हे दृश्य पाहत असतात. संगीता भरून पावते. आपल्या कलेला चांदेकरांचा मान मिळतोय, चांदेकरांच्या सुनेचा मान मिळतोय हे बघून संगीता खुश होते. अद्वैत कलाला उचलतो आणि एक फेरा पूर्ण करतो. संगीता अंबाबाईचे आभार मानते. अखेर पूजा आणि गोंधळ हे छानपैकी संपन्न झाल्यानंतर मालिकेमध्ये एक वेगळा ट्विस्ट येणार असतो. तो ट्विस्ट काय आहे हा आपल्या चॅनलवरती कालच व्हिडिओ अपलोडेड केलेला आहे, नक्की पाहू शकता.